खूप साऱ्या कस्टमरमध्ये असा एक कस्टमर असतो ज्याचा गळा आणि हा शोल्डर जिचं मेजरमेंटच कुठे सापडत नाही, तर अशा ब्लाऊजची आज आपल्याला फुल कटिंग करायची आहे. नमस्कार मैत्रिणींनो, मी सबिया saba creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. आणि त्याचसोबत बघा आपल्याला ऐंशी सेंटीमीटरमध्ये असं चाळीस साईजचं ब्लाऊजची कटिंग करायचं आहे, ते पण पूर्ण कटिंग तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर ही ऐंशी सेंटीमीटरचा कपडा घेतलेला आहे आणि तिच्यात बघा चाळीस साईज जिचे छातीचा साईज आहे तर तिचा चौथा भाग घेतलेला आहे मी, दहा इंच आलेला आहे. आता पलीकडे मी दोन इंचाचा माया सोडलेला आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी किंवा जास्त सोडू शकता. आणि बघा पोटाला सुद्धा मी तेवढंच सोडलेलं आहे कमरेचं. आता हिची आपण लांबी बघूया. लांबी आपल्याला बघा पूर्ण ब्लाऊज रेडी आपल्याला चौदा इंचाचा आहे, म्हणून बघा आपल्याला पंधरा इंच घ्यायचा आहे, अर्धा इंच शोल्डर जोडण्यासाठी आणि अर्धा इंच आपल्याला कमरेला पट्टी जोडण्यासाठी. हे विदाऊट अस्तरचं ब्लाऊज आहे बघा, प्लेन ब्लाऊजचंच आपल्याला शिवायचं आहे. तर बिना अस्तरचे ब्लाऊजचे सुद्धा ना कटिंग तुम्हाला ह्यामध्ये तुम्हाला शिकायला भेटणार आहे. तर आता आपल्याला गळ्याची मार्किंग घालायची आहे. गळा बघा यांचं दोनच इंचाचा आहे, कारण हे खूप छोटा गळा घालतात. आणि गळ्याची लांबीसुद्धा बघू शकता तुम्ही, ते साडेसहा इंचाचा आहे. खूप छोट्या गळ्यासाठी बघा आपल्याला जी मोंडा आहे ती मोंडा थोडासा पसर घ्यावा लागतो, तर ते कसं घ्यायचं ते सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे. तर बघा खाली सुद्धा दोनच इंच बरोबर घेतलेला आहे. तर आपला आता ही गळा झालेला आहे, लगेच आपल्याला बघा शोल्डरची आपल्याला रुंदी घालायची आहे. जे शोल्डर आहे सव्वा तीन इंचाचं मी घेतलेलं आहे. आपल्याला तयार शोल्डर हे अडीचच इंचाचं पाहिजे, त्यासाठी बघा इथे मी इथे साडेतीन इंचाचं घेतलेलं आहे. आता तिची लांबी घालूया. मोंड्याची जी लांबी आहे ना आपल्याला इथे पाचच इंच घ्यायचं आहे, कारण की मोठा जर शोल्डर घेतलं तर त्यांना खूपच मोठा होऊन जातो. त्यासाठी जेवढं छोटा घेता येईल ना पाच सव्वा पाच इंचाचंच घ्यायचं. यामुळेच तुम्हाला मी सांगितलं की असाही कस्टमर असू शकतो जिचं मापच कुठं भेटत नाही आपल्याला, म्हणून. कारण की जर तुम्ही चाळीस साईजाचं जर ब्लाऊजची कटिंग करत असाल तर मोंढा आपल्याला तिथे बघा साडेपाच ते पावणे सहा इंचाचा घ्यावा लागतो, पण यांचा मोंढा पाचच इंचाचा घ्यावा लागतो आम्हाला, नाहीतर ती ब्लाऊज पूर्ण फिटिंगमध्ये बिघडून जातो. तर आता जी मोंढा आहे बघा खालून मी इथे दीड इंचावरती टिक केलं. मोंढ्याची लांबी आपण जेवढी घेतली होती तिचं निम्मं घ्यायचं, तर मी पाच इंच घेतलेली होती, तर तिचं अडीच इंचावरून मी हे मोंढ्याचं शेप दिलेला आहे. तर आता आपलं गळ्याचं सुद्धा शेप घेऊया. बघा वरून एक इंच घेतलं खालून मी आणि लगेच बघा गोलाकार असं गळ्याचं शेप दिलेला आहे. लगेच आपण टक्सचं सुद्धा मार्जिन घालूया. तर टक्स बघा इथे साडेचार इंच घेतलेला आहे मी, त्या साईडला अर्धा इंच आणि ह्या साईडला अर्धा इंचचे आपल्याला प्लेट्स घ्यायचे आहेत. त्यासाठी तिची लांबीसुद्धा बघा मी इथे साडेचार इंच घेतलेली आहे. तर आता जे आपण अर्धा अर्धा इंचाचं मार्जिन सोडलं होतं तिला असं क्रॉसमध्ये लाईन मारून घ्यायचं, तर ही बरोबर आपले टक्स होऊन जातात. आणि जर तुम्हाला दुसऱ्या साईडला असं मार्किंग घालायची गरज नाही, हिलाच डबल फोल्ड करून घ्यायचं आणि दुसऱ्या साईडला थोडंसं टॅप केलं तर ते दुसऱ्या साईडला उठून जातो खडूचं. तर आता आपण कट करून घेऊयात. बघा अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला मी सांगत आहे.
जेवढा तुम्हाला छोटे छोटे गोष्टीचं बघत गेलात ना तर पूर्ण आपल्याला ब्लाऊजचं जी कटिंग आहे ना ती वेगळीच होऊन जाते. त्यासाठी बघा जेवढं आपल्याला इम्पॉर्टंट आहे तेवढंच फक्त लक्षात ठेवायचं. जर तुम्ही सगळे या साईडने पाव इंच त्या साईडने पाव इंच जर करत बसलं तर पूर्ण आपली कटिंग बिघडून जाते आणि तेवढं शिकायलासुद्धा अवघड जातो. तर आता आपल्याला समोरचा भागसुद्धा काढून घ्यायचा आहे. तर समोरचा भाग बघा आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे. तर इथे बघा मी कपडा थोडंसं वाढवून घेत आहे, कारण की आपल्याला हुक आणि काजेपट्टी ही समोरच्या साईडला करायची आहे. त्यासाठी तिथे बघा आपल्याला पाव इंचाचं मार्जिन म्हणजे दोन्ही साईडचं धरलं तर अर्धा इंच आपल्याला वाढवून घ्यावा लागतो. तर पाव इंचावरून मी बघा अशी लाईन मारून घेतच आहे. आता ही लाईन फक्त आपल्याला काजे बटनसाठी लागणार आहे, त्या साईडलाच आपल्याला जे पलीकडचं साईड आहे त्या साईडलाच आपल्याला माप घ्यायचं आहे आणि तिकडचाच कपडा मार्जिनमध्ये धरायचा आहे. गळासुद्धा दोनच इंचाचा घेतलेला आहे आणि ते सुद्धा बघा मी लाईनच्या पलीकडून घेतलेला आहे आणि मोंडासुद्धा मी सव्वा तीनच इंचाचा इथं घेतलेला आहे. आता गळा जी आहे ना समोरचा ती पाचच इंचाचा आहे, कारण की यांचे गळे खूपच छोटे असतात. तर गळ्याचंच झालेलं आहे. आता गळ्याला सुद्धा शेप देऊन घेऊया. बघा खालून मी एक इंचावरती टिक केलं आणि तिथून बघा गळ्याचा शेप दिलेला आहे, एकदम गोल गरगरीत असं दोन्ही साईडचे आपले गळे आहेत. आता हिची बघा मोंडासुद्धा इथे मी पाचच इंचाचा घेतलेला आहे. तर पाच इंचावरती एक अशी लाईन मारून घ्यायची आणि बघा वरचं आणि खालचं कमी किंवा जास्त होऊ नये म्हणून एकदा चेक करायचं, जेवढं आहे तेवढं आपलं बरोबर यायला हवं. तर बघा दोन्ही साईडला मी एकदा चेक करून घेत आहे, खाली आणि वरती सुद्धा. आता मोंड्याचा शेप देऊन घेऊया. इथे बघा समोरच्या साईडला एक इंच घ्यायचं. आता आपण पाच इंचाचा मोंडा घेतला होतं, तिचा अडीच इंच म्हणजे निम्म घ्यायचं आणि तिथून मोंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर आता आपल्याला छातीचा भागसुद्धा घालून घेऊयात. बघा मी जिथून आपण लाईन मारलं ना लाईनवरतीच मी पट्टी ठेवूनच मार्जिन घालत आहे. दहा इंच घेतलेलं आहे कारण चाळीस साईजाचं ब्लाऊज आहे आपलं. तर खालच्या साईडला सुद्धा दहा इंचावरती मी टिक केलं, कारण खालची जी कंबरेचं साईज आहे ती साडेआठ इंच आहे, पण आपल्याला प्लेट्स घेण्यामध्ये ती बरोबर होऊन जातो, त्यासाठी बरोबर घ्यायचं वरचं आणि खालचं दोन्ही. परत आपल्याला प्लेट्समध्ये आणि फिटिंगमध्ये व्यवस्थित करता येतो. आता इथे बघा लांबी घालून घ्यायची. आपल्याला इथे तयार लांबी बघा चौदा इंच पाहिजे, त्यासाठी बघा समोरच्या साईडला आपल्याला दीड इंच वाढवून घ्यायचा आहे. तर इथे मी साडेपंधरा इंच घेतलेला आहे. मागच्या साईडला आपल्याला फक्त एकच इंच वाढवावं लागतं, पण समोरच्या साईडला आपल्याला दीड इंच वाढवावं लागेल, कारण की आपल्याला प्लेट्स घ्यायचे आहेत आणि क्रॉसपट्टी असते. तर आता जे एक्स्ट्राचा भाग आहे ती खाली मी लाईन मारून घेतलेली आहे. आता इथे बघा आपल्याला क्रॉसपट्टीचं मार्जिन टाकायचं आहे. तर क्रॉसपट्टी बघा काजे बटनच्या साईडला आपल्याला साडेतीन इंच घ्यायचं आहे आणि जिथून आपली फिटिंग लाईन आहे त्या फिटिंग लाईनला आपल्याला तीन इंच घ्यायचं आहे आणि अर्धा इंच आपल्याला असं थोडंसं क्रॉसमध्ये घ्यायचं नाही, आपल्याला थोडंसं डीपमध्ये घ्यायचं, कारण की ज्यांना क्रॉसपट्टीचा शेप एकदम व्यवस्थित बसतो. क्रॉसमध्ये जर पूर्ण घेतला तुम्ही तर ती क्रॉसपट्टी व्यवस्थित बसत नाही. तर थोडंसं हलकंसं आपल्याला कर्व शेपमध्ये घ्यावं लागेल. त्यासाठी बघा कसं घ्यायचं ते सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये मी सांगतच आहे. आधी चार इंचापासून आपल्याला सरळ घ्यायचं आणि परत थोडंसं कर्व घ्यायचं. आता ही आपली क्रॉसपट्टी एकदम परफेक्ट आहे अशी. तर लगेच आपल्याला प्लेट्स घ्यायचं, कारण ही फोर टक्सचा ब्लाऊज आहे. तर बघा ह्या साईडला मी साडेचार इंचावर टक्सचं मार्जिन टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. तर इथे बरोबर साडेचार इंच घेतलेलं आहे आणि इथे बघा आपल्याला एक एक इंचाचे आपल्याला प्लेट्स घ्यायचे आहेत. तर तिची लांबीसुद्धा मी इथे अडीच इंच घेतलेली आहे आणि अडीच इंच लांबी ना एकदम बरोबर बसती.
तर आता आपण एक एक इंचावरती प्लेट्स घ्यायचे, तर खालीसुद्धा लगेच आपण मार्जिन टाकूया. एक एक इंचावर घ्यायचं आणि क्रॉसमध्ये आपल्याला इथे बघा लगेच लाईन मारून घ्यायची आहे. तर मी इथे बघा क्रॉसमध्ये मारून घेतलेलं आहे. इथे एक तुम्हाला एक छोटीशी मी टिप सांगते, जर तुम्हाला असे प्लेट्स बरोबर घेता येत नसतील तर तुम्ही ही ट्रिक्स वापरून ना तुमचे प्लेट्स एकदम बरोबर घेऊ शकतात. तर आता इथे बघा जे काही आपलं काजी हुकचं प्लेट्स आहे ना ते एकदम सेंटर पॉईंटला येतं, सात इंच आहे तर तिचं निम्मं केलं साडेतीन इंचावरती आणि तिची जी लांबी आहे ते तीनच इंच घ्यायचं, बरोबर ॲक्युरेट असे तीन इंच बसते. तर बघा तिचेसुद्धा ही झालेली आहे. आता तुम्हाला इथे टिप्स सांगणार आहे. एक तुमच्याकडे बांगडी कोणती दोन सव्वा दोन हिची जी बांगडी असेल ना ती घ्यायचं, असं बरोबर ठेवायचं आणि तिच्या बाहेरच्या साईडने आपल्याला असं गोल आकार शेप देऊन घ्यायचं. असं गोल केलं ना तुमचे प्लेट्स पूर्ण बरोबर बसतील. नाहीतर खूप जणांचा प्रॉब्लेम असतो की प्लेट व्यवस्थित बसत नाही, आपलं कफ चांगलं उठत नाही. त्यासाठी बघा असं जर तुम्ही प्लेटचं मार्जिन टाकलं तर एकदम तुमचे कफ व्यवस्थित बसणार आहे. फोर टक्सचा ब्लाऊज तुम्हाला वाटणार सुद्धा नाही, एवढा असा परफेक्ट असा कफ बसतो. जर तुम्हाला जसं की तुम्ही कपच बसवलात ह्या पद्धतीने तुम्हाला दिसणार आहे. तर अशामध्ये बघा आपल्याला ती गोल घेतलं ना तर बरोबर आपले प्लेटसुद्धा येऊन जातात. तर इथे बघा खालच्या साईडला ना तिकडे अडीच इंचावरती घेतलं आणि तिथून असं क्रॉसमध्येच घ्यायचं. दोन प्लेट आपले सरळ येतात आणि दोन प्लेट जे आहेत ना आपले ते क्रॉसमध्ये येतात. एक प्लेट आपलं ती फिटिंग लाईनचं आणि एक प्लेट जे आहे ना ती मोंड्याचं. आता मोंड्याचं सुद्धा आपल्याला सरळ घ्यायचं नाही, क्रॉसमध्येच घ्यायचं आहे. जे आपले चारही प्लेट आहेत ना ते आपण जे गोल आकार बांगडी ठेवून केलेलं आहे ना तिथं आपल्याला जॉईंट करायचं आहे. तर कोणतंच प्लेट कमी किंवा जास्त होणार नाही ह्या पद्धतीने जर तुम्ही बांगडी ठेवली तर, नाहीतर अंदाजानं जर मारायला गेलं तर ती पूर्ण आपलं शेप बिघडून जातो आणि प्लेट्स व्यवस्थित येत नाही. तर आता सगळी मार्जिन टाकणं झालेलं आहे. आता आपल्याला कट करून घेऊया. खालचा जे एक्स्ट्राचा पार्ट होतं ती काढून टाकलेला आहे मी. आता क्रॉसपट्टी कट करून घेऊया आणि तिच्यानंतर बघा इकडून गळा आणि मोंढ्याची सुद्धा कटिंग करून घ्यायची आहे. तर बघा अगदी सोपी पद्धत आहे, हिच्यात तुम्हाला काहीच डोकं लावण्याची सुद्धा गरज नाही. एवढी सोप्या पद्धतीने तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडासा जरी आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. तर बघा इथे मी मोंढासुद्धा कट करून घेतलेला आहे. आता आपण गळासुद्धा कट करून घेऊया. बघा साईडचं सुद्धा मी जे एक्स्ट्राचं कपडा होतं ते कट करून घेतलेलं आहे. आता गळ्याचं सुद्धा आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. बघा गळा एकदम गोल गरगरीत यावं ह्या पद्धतीने आपल्याला मार्जिन टाकायचं आणि त्याचवर आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. तर आता ही बघा आपला समोरचा पार्ट सुद्धा रेडी झालेला आहे. मागचा तर आपण कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला फक्त स्लीवची कटिंग करून घ्यायची आहे. बघा स्लीवसाठी जे उरलेला आपला कपडा होतं, जे आपण एक्स्ट्राचं बाहेर काढलं होतं तेच कपडा घ्यायचं. तिला बघा चार फोल्ड करून घ्यायचे, दोन फोल्ड केलेला आहे. आता ही मी बघा डबल फोल्ड करून घेतलं म्हणजे हे चार फोल्ड झालेले आहेत. तर दोन्ही स्लीव सोबतच काढायचं आहे आपल्याला. तर स्लीवची जी लांबी आहे आपल्याला तयार लांबी साडेसात इंच पाहिजे. त्यासाठी बघा साडेसातवरती टिक केलं, पण आपल्याला खालच्या साईडला एक इंच फोल्डसाठी लागतो म्हणून एक इंचावरती असं एक टिक मारून घेतलं. बघा मी सरळ लाईन मारून घ्यायची. आता लांबी साडेसात इंच आहे आपली तयार लांबी, तर अर्धा इंच आपल्याला शोल्डर जोडण्यासाठी म्हणून बघा आठ इंचावरती मी टिक केलं. आणि आता त्या साईडला बघा जिथून आपण लाईन मारल्यात ना तिथून पाच इंचावरती केलेलं आहे. तीन इंच आपल्याला खाली उतरायचं आहे. तीन इंचावरूनच आपल्याला बघा असं बाहीचा शेप द्यायचा आहे. जसं की फिश कट असतो ना तसंच फिश सारखं आपल्याला ही मच्छी कट वगैरे म्हणतात, त्यामध्ये आपल्याला ही शेप देऊन घ्यायचा आहे. तर आपले स्लीवचं सुद्धा आता झालेलं आहे, आपण लगेच कट करून घेऊयात. बघा आता मी तिथे ना दंडाचं सुद्धा माप टाकत आहे, सहा इंच आहे आपल्याला दंड आणि जे आपलं मोंड आहे ते आपलं पावणे आठ इंचाचं आहे. तर पावणे आठला तिकडे या साईडला आपल्याला ना इथे चिट्टी जोडावी लागेल. तर आता ह्या जे कपड्यामधून निघालेल्या आहेत मोंड्यामध्ये आणि गळ्याच्या पट्टीमध्ये त्या साईडला आपल्याला ती पट्ट्या जोडून घ्यायचं आहे, कारण की ही थोडंसं मोठं साईजचं ब्लाऊज आहे आणि ऐंशी सेंटीमीटरमध्येच बसवायचं आहे. त्यासाठी बघा आपल्याला इथे क्रॉसमध्ये आपल्याला ही चिट्ट्या जोडून घ्यावंच लागतं, कारण आपल्याला माया आपण ठेवलेलं नाही, कारण पूर्ण माया ह्याच्यात गेलेला आहे. तर तिथे आपल्याला छोटे छोटेसे आपल्याला पट्टी जोडून घ्यायचं. ब्लाऊजची पूर्ण कटिंग झालेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडासा जरी आवडलेला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.